नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी हेडलाईन्स. मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे ग्रामस्थांनीच पकडली मगर. वनविभागाचा ढिसाळ कारभार, नागरिकांमधून भीतीचे वातावरण. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाची प्रमुख रक्तवाहिनी असणारी टपाल शाखा अवघ्या चार कर्मचाऱ्यांवर सुरू. बालाजी न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. अठ्ठ्याण्णव जागांसाठी पोलीस भरतीस उत्साहात प्रारंभ, तर पहिल्याच दिवशी एकशे वीस उमेदवार पात्र. आष्टा येथील महाविद्यालयीन तरुणाच्या खून प्रकरणी दोघांना जन्मठेप, सात जणांची निर्दोष मुक्तता, तर दहा साक्षीदार झाले फितूर. आणि वाळवा तालुक्यातील किल्ले मच्छिंद्रगड येथील गोपाळ समाजाच्या जात पंचायतीला अखेर मूठमाती. इस्लामपूर येथे झालेल्या बैठकीत पोलीस आणि अंधश्रद्धा निर्मूलनांना दिले लेखी आश्वासन.